ऊन पावसाचा खेळ सुरू झाल्यावरती घसा खवखवणे, घसा दुखणे, सर्दी होणे ह्यासारखा त्रास हा सुरू होतो. घसा दुखत असेल, आवाज बसला असेल, सर्दी झाली असेल तर अशा वेळी एक फार्मासिस्ट म्हणून माझं पहिलं पाऊल असेल, बेटाडीन गार्गल केलं का? बेटाडीन गार्गल काय आहे, त्याचे काय काय फायदे आहेत, ते कसं वापरायचं, ते कुणी वापरू नये, त्याचप्रकारे ते कधी कधी वापरायचं, ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Betadine gargle, Wokadine gargle, Cipladine gargle ह्यासारखे मार्केटमध्ये बरेचसे ब्रँड्स अवेलेबल आहेत, ज्याच्यामधला मूळ घटक आहे पोविडन आयोडीन 2%. ह्याचे काय काय फायदे आहेत तर बेटाडीन गार्गल व्हायरल इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, तसेच फंगल इन्फेक्शन असेल तर हे नष्ट करण्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्याची खूप मदत होते. त्याचमुळे घशातील जे इन्फेक्शन असतं म्हणजे घसा दुखणे, घसा खवखवणे, आवाज बसणे, सर्दी ह्यासाठी बेटाडीन गार्गलची खूप मदत होते. बेटाडीन गार्गल हे आपण धुळीच्या संपर्कात आलो आणि त्यामुळे होणाऱ्या ॲलर्जीमुळे खोकला झाला असेल, घशाला सूज आली असेल तर ही घशाची सूज कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतं. आपल्या तोंडामध्ये, दातांमध्ये एखादा पदार्थ अडकल्यानंतर तिथे जंतुसंसर्ग होऊ नये, त्याचप्रकारे तोंडाचा वास येत असेल तर तोंडाची दुर्गंधी कमी करण्यासाठी बेटाडीन गार्गल हे वापरले जाते. बेटाडीन गार्गल बॅक्टेरिया नष्ट करण्यासाठी वापरलं जाणारं medicine आहे, ते बॅक्टेरिया नष्ट करते. त्यामुळे तोंडातील इन्फेक्शन असेल, जसं हिरड्यांना सूज आली असेल, अल्सर असेल तर ह्याच्यामध्ये हे आवर्जून बेटाडीन गार्गलचा वापर केला जातो आणि त्याचा खूप छान असा उपयोग होतो. बेटाडीन गार्गल हे अँटीसेप्टिक औषध आहे, त्यामुळे तोंडातील एखादी शस्त्रक्रिया करण्यापूर्वी, शस्त्रक्रियेदरम्यान आणि शस्त्रक्रियेनंतर तोंड स्वच्छ करण्यासाठी बेटाडीन गार्गलचा वापर केला जातो. आता आपण बघूया की बेटाडीन गार्गल कसं वापरायचं. तर एक ग्लास किंवा अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये 10 ते 15 ml Betadine gargle घेऊन त्याच्या गुळण्या करायच्या आहेत. पाणी जास्त गरम नसावं, पाणी मध्यम कोमट असावं. बेटाडीन गार्गलच्या गुळण्या करताना 30 सेकंद पाणी आपल्याला तोंडामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर ते थुंकून टाकायचं आहे. दिवसातून 2 ते 3 वेळा तुम्ही बेटाडीनने गार्गल करू शकता. बेटाडीन गार्गल केल्यानंतर 30 मिनिटं कोणतीही गोष्ट खायची नाही किंवा प्यायची नाही. आता आपण बघूया की हे बेटाडीन गार्गल कोणी कोणी वापरू नये. तर ज्यांना पोविडन आयोडीनची ॲलर्जी आहे, जे थायरॉईडचे पेशंट्स आहेत, ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे, त्याचप्रकारे ज्यांची लिथियम थेरपी चालू आहे आणि 6 वर्षाखालील मुलांसाठी बेटाडीन गार्गल हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वापरू नये. तर कधी कधी वापरायचं आहे बेटाडीन गार्गल? घसा खवखवत असेल, घसा दुखत असेल, टॉन्सिल्सचा त्रास होत असेल आणि तोंडामध्ये कोणतंही एखादं इन्फेक्शन झालं असेल तेव्हा तुम्ही बेटाडीन गार्गल नक्कीच वापरू शकता.
गार्गल हे गिळायचं नाही तर गुळण्या करायच्या आहेत, फक्त तेव्हाच त्याचा चांगला असा फायदा दिसून येईल. बेटाडीन गार्गल एक छोटा पण प्रभावी उपाय घशापासूनच इन्फेक्शन रोखू शकतो असा. तर आजचा हा बेटाडीन गार्गलचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भरभरून कमेंट्स करा. तसेच असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.